तुम्हाला पुण्यात स्थित या मंदिराबद्दल माहिती आहे का?
महादजी शिंदे मंदिर हे पुण्यातील प्रसिद्ध ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे. हे मंदिर वीर मराठा योद्धा महादजी शिंदे यांच्या स्मरणार्थ बांधले गेलेले आहे.
छत्री म्हणजेच समाधी स्थळ आणि हे मंदिर जे भगवान शिव यांना समर्पित केले आहे. 1794 मध्ये महादजी शिंदे मंदिर बांधण्यात आले आणि त्याच वर्षी त्यांचे निधन झाले.
हे मंदिर तुम्हाला त्यांच्या देशप्रेमाची आणि शौर्याची आठवण करून देते.